प्रशासकीय इमारती झाल्या पाहिजे, त्या प्रशासकीय इमारतीमधनं काम झालं पाहिजे, लोकांना जाण्यासाठी, बसण्यासाठी, तिथून कागदपत्राचा व्यवहार करण्यासाठीची जागाही असली पाहिजे. हा आग्रह दरवेळी आमचा असायचा. पण आम्ही नुसतं हे करायचं काम नाही केलं, लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. भ्रष्ट यंत्रणेला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठी काय करता येईल तर जास्तीत जास्त ऑनलाईन निर्णय घ्यायला पाहिजे. शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांच्या निर्णयामुळे गरीब शिक्षक ज्याची पत किंवा ऐपत नव्हती तो एका क्लिकवर, एका कम्प्युटरच्या ॲप्लिकेशनवर त्याला हवे त्या ठिकाणी जाऊ शकत होता. अशा प्रकारचे निर्णय सुद्धा आम्ही घेतले, ज्याच्याबद्दल मोदीजींच्या हस्ते आम्हाला अवॉर्ड सुद्धा मिळाला. काम हे करतं आणि हे काम सगळं करत असताना अचानक पाच वर्ष असा कुठलाही रोल माझ्या हातात नव्हता. पक्षाचे संघटनेचं काम करायला मिळालं, मध्य प्रदेशमध्ये जायला मिळालं, दिल्लीमध्ये जायला मिळालं, त्याच्यातूनही मला खूप शिकता आलं. आज मी इथे तुमच्यासमोर उभी आहे, कोणीतरी माझा उल्लेख आमदार केला, माझ्या डोक्यात ट्यूबच पेटत नाही, पटकन कोणी विधान परिषद सदस्य पंकजा मुंडे म्हणलं तर माझ्या लक्षातच येत नाही, कारण तो मुद्दा महत्वाचा नाही. मुद्दा महत्वाचा आहे तुम्ही कोणत्या पदामुळे ओळखले जातात त्यापेक्षा त्या पदावर तुम्ही कोणतं काम केलं याच्यामुळे तुम्ही ओळखले गेले पाहिजे, असं काम तुमच्या हातून झालं पाहिजे.